नमस्कार मित्रांनो, असं म्हणतात पुण्यात जे पिकतं ते साऱ्या जगात विकतं. पण पुण्यामध्ये कुठे काय भेटतं, चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरुवात करूया पुण्याच्या वेशीपासून. मंगळवार पेठ, जुना बाजार. गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वांच्या गरजा पूर्ण करणारा मोठा ऐतिहासिक बाजार. लाल महाल, कसबा पेठ. लहानांपासून मोठ्यांपर्यंत विविध प्रकारच्या सायकली मिळण्याचे एकमेव ठिकाण. बुधवार पेठ. नवीन मोबाईल, ॲक्सेसरीज, रिपेरिंग तसेच इलेक्ट्रिकल मटेरियलचे होलसेल मार्केट. आप्पा बळवंत चौक. शाळा कॉलेजची सर्व पुस्तके, नोटबुक्स, कथा, कादंबऱ्या, ऑफिस स्टेशनरी, सहकारी सोसायटीचे सर्व रजिस्टर्स, विविध प्रकारचे चष्मे मिळण्याचे एकमेव ठिकाण. लक्ष्मी रोड बाजारपेठ. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे, ड्रेस मटेरियल, लग्न बस्ता साड्यांचे होलसेल व्यापारी. तुळशीबाग, महिलांच्या हक्काची बाजारपेठ. Fancy dresses, ladies wear, gift articles, सौंदर्य प्रसाधने यांचा मोठा खजिना असलेली बाजारपेठ. महात्मा फुले मंडई. फ्रेश भाजीपाला आणि लग्नकार्यासाठी सर्व साहित्य होलसेल दरात उपलब्ध. लक्ष्मी रोड, सोन्या मारुती चौक. सोने, चांदी, हिरे मोत्याचे दागिने मिळण्याची मोठी बाजारपेठ. बोहरी आळी. सणासुदीला, वाढदिवसाला लागणारे सर्व प्रकारचे decoration, gift articles, imitation jewellery, hardware, plastic paper, wholesale भावात ड्रायफ्रुट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण. भांडेआळी, बोहरी आळी. तांबे, पितळ, स्टील, ॲल्युमिनियम, जर्मन, स्वयंपाकाला लागणारी सर्व प्रकारची भांडी मिळण्याचे एकमेव ठिकाण. रविवार पेठ कापड बाजार. ड्रेस मटेरियल, साड्या, आकर्षक रंगाचे पडदे, ब्लँकेट्स, बेडशीट, चादर, रजई, लाकडाच्या आकर्षक कोरीव वस्तू. शुक्रवार पेठ, नेहरू चौक. झाडांसाठी कुंड्या, प्लॅस्टिकच्या वस्तू आणि हाऊसकीपिंगचे सर्व साहित्य मिळण्याचे मोठे मार्केट. गाडीखाना, मंडई चौक. भेळ, फरसाण, चिवडा होलसेलमध्ये मिळण्याचे ठिकाण.
रास्तापेठ, नानापेठ, मारुती मंदिर. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या चपला आणि बूट मिळण्याचे एकमेव ठिकाण. नानापेठ. टू व्हीलर आणि फोर व्हीलरचे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, ॲक्सेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण. भवानी पेठ. लोखंड, हार्डवेअर, टाईल्स, फर्निचर साहित्य, लाकूड बाजार, भुसार मालाचे होलसेल व्यापारी. रास्तापेठ पॉवर हाऊस. जुन्या सेकंड हँड टू व्हीलर मिळण्याचे एकमेव मोठे मार्केट. डुल्या मारुती चौक, गणेश पेठ. समुद्राचे, नदीचे सर्व प्रकारचे फिश मिळण्याचे एकमेव होलसेल मार्केट. नेहरू चौक, शुक्रवार पेठ. बोंबील, सुकट सर्व प्रकारचे ड्राय फिश मिळण्याचे एकमेव होलसेल मार्केट. सदाशिव पेठ, नारायण पेठ. खवय्येगिरींसाठी जिभेचे चोचले पुरवण्यासाठी सकाळच्या ब्रेकफास्टपासून ते रात्रीच्या डिनरपर्यंत नामांकित हॉटेल आपल्या सेवेस तत्पर आहेत. ही उपयोगी माहिती आपणास कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.